नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, संतती प्राप्ती किंवा संतान प्राप्तीवरती मी बऱ्याच वेळेला तुमच्यासोबत बोललेले आहे. तर माझ्या संततीविषयी म्हणजे मी सं मला मी स्वतः संतान प्राप्तीसाठी कोणती सेवा केली, म्हणजे आता आत्ता ह्या वेळेला किंवा आधीच्या म्हणजे प्रबल ज्यावेळी झाला त्याच्या वेळेला कोणती सेवा केली होती किंवा आत्ता राधनी झाली त्याच्या वेळेला कोणती सेवा केली, थोडक्यात काय मुलगा होण्यासाठी किंवा मुलगी होण्यासाठी कोणती सेवा केली, तर याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. बघा, मी याच्या आधी परत म्हणजे याआधी किती वेळा तरी सांगितलेलं आहे की मी मुलगा व्हावा किंवा मुलगी व्हावी म्हणून सेवाच केली नव्हती. फक्त मला एक संतान व्हावं, आई होण्याचं भाग्य लाभावं म्हणून सेवा केली होती. आणि ती सेवा सगळ्यात महत्त्वाचं बघा, आई होणं हे प्रत्येक जगातील प्रत्येक स्त्रीला ते सुख मिळावं अशीच मी महाराजांच्याकडे रोज प्रार्थना करत असते. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट्स येतात की ताई तुम्ही आता तुम्हाला मुलगी झाली तर मुलगी होण्यासाठी कोणती तुम्ही सेवा केली होती केली किंवा मुलगा होण्यासाठी तुम्ही कोणती सेवा केली होती. तर बघा, पहिला प मला पहिला मुलगा आहे. तर ज्यावेळी म्हणजे माझ्या लग्नाला चार पाच वर्ष झाले पण संतती होत नव्हती, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम्समुळे संतान होत नव्हतं. त्याच्यामुळे मी दिंडोरीला गेले होते. दिंडोरीमध्ये महारा स्वा आपल्या गुरुमाऊलींकडून सेवा घेतली होती. ती सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर संतान प्राप्तीसाठी किंवा प्रेग्नन्सी राहण्यासाठी मी कोणती सेवा केली आणि गुरुमाऊलींनी मला कोणती सेवा दिली होती, तर तो सेपरेट एक व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर तुम्हाला ती सेवा करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. तो व्हिडिओ बघा आणि तुम्ही ती सेवा करू शकता. आणि ती सेवा केल्याने मला मुलगाच झाला असं नाही आहे. बघा, सेवा मुलगा होणं मुलगी होणं हे प्रत्येकाच्या भाग्याचा प्रश्न आहे. आपण फक्त मनापासून सेवा करायची आहे. शेवटी आई आईला दोन्ही सारखेच असतात, मुलगाही सारखाच मुलगीही सारखेच. आणि महाराजांना माहिती आहे की याच्यासाठी काय योग्य आहे, याला काय द्यायचं आहे. फक्त आपण सेवा करत राहायची, मुलगा द्यायचा की मुलगी द्यायची महाराज ठरवतात. तर आणि आपल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत असतात. तर बघा, ज्यावेळी मी सेवा केली होती त्यावेळी मला पहिला मुलगा झाला. त्यानंतर एक अडीच वर्षाने म्हणजे आत्ता गेल्या वर्षी प्रेग्नन्सी राहिली. पण गेल्या वर्षी मी एक म्हणजे थोडक्यात सांगते की असं झालं होतं, गेली वटपौर्णिमा जी होती दोन हजार चोवीसची, त्यावेळी ती वटपौर्णिमा मला मिळाली नव्हती, म्हणजे माझे मासिक धर्म चालू होता. आणि त्याच्या पुढची जी पौर्णिमा होती ती गुरुपौर्णिमा होती. तर वटपौर्णिमा झाल्यानंतर मग म्हणजे मासिक धर्म वगैरे संपल्यानंतर मी ठरवलं की आता मला सेवा करायची आहे. म्हणजे या त्याच्या आधीसुद्धा एकशे आठ पारायण मी केली होती, पण एकशे आठ पारायणाची मी सेवा केली होती. तर म्हणजे ठरवलं की म्हणजे वटपौर्णिमा झाली, मासिक धर्म संपल्यानंतर म्हटलं आपण आता सेवेला स्टार्ट करूया. म्हणजे असं मनात काहीच नव्हतं की हे करा, म्हणजे मला मुलगी व्हावी म्हणून किंवा हे ही इच्छा आहे ती इच्छा आहे, अशी कोणतीच इच्छा मनात न धरता मी सेवेला चालू केलं. तर तर ती सेवा कोणती, तर अर्थात स्वामींचे म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण. तर मला <clears throat> खरंच खूप दिवसापासून स्वामींचे एकशे आठ पारायण करायचे होते. तर काय असं झालं होतं की वटपौर्णिमा झाल्यानंतर मी सेवेला चालू केलं. त्याच्यानंतर संकल्प केला आणि महाराजांना म्हटलं की मला काही नको, मला तुम्ही इतकं सुंदर बाळ दिलेलं आहे मागितल्याप्रमाणे, आणि आता आयुष्यात कशाचीच न म्हणजे कशाचीच कमी नाही आहे, फक्त मला तुमच्यासाठी सेवा करायची आहे, फक्त मला मनापासून सेवा करायची आहे. आणि मी काहीही न मागता, कोणतीही इच्छा व्यक्त न करता स्वामींच्या एकशे आठ पारायणाला सुरुवात केली होती. तर संकल्प केला, पण संकल्पामध्ये मागायचं काय हेच मला कळत नव्हतं. पण मी काहीच मागितलं नव्हतं, फक्त संकल्प केला होता आणि फक्त म्हणलं होतं की माझं जे घर आहे, कुटुंब आहे ते सुखी राहू दे, माझा नवरा माझा मुलगा सुखी राहू दे, एवढंच मला, आणि तुमची सेवा आमच्याकडून करून घ्या, एवढंच मी मागितलं होतं. बाकी इच्छा याच्या व्यतिरिक्त मी काही मागितलं नव्हतं. आणि त्या दिवशीपासूनच मी सेवेला चालू होत चालू केलं होतं. तर त्याच्यानंतर वटपौर्णिमा झाल्यानंतर एकतीस म्हणजे पुढचा महिना आला आणि त्याच्या पुढची म्हणजे गुरुपौर्णिमाच असते. तर गुरुपौर्णिमाच्या म्हणजे गुरुपौर्णिमेला म्हणजे माझे पिरियड्स मिस झाले. तर त्या त्यानंतर म्हणजे प्रेग्नेन्सी राहिली. तर हे जे काही फळ आहे ते महाराजांच्या एकशे आठ पारायणातच आहे. आणि त्यानंतर बघा एकतीस दिवस झाले असतील किंवा एकतीस बत्तीस पारायण माझे झाले असतील, एकशे आठ पारायण पण माझे पूर्ण झाले नव्हते. आणि तेवढ्यातच महाराजांनी म्हणजे एका महिन्यातच महाराजांनी माझी म्हणजे न मागता इच्छा पूर्ण केली. मी काहीच महाराजांच्याकडे मागितलं नव्हतं की मला मुलगी आता होऊ दे, आता मुलगा झाला आहे मला मुलगी होऊ दे, असं काहीच नाही. न मागता महाराजांनी मला म्हणजे राधणी दिली आणि न मागता आमच्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन झालं. आणि गेल्या गुरुपौर्णिमेला जी खुशखबर मिळाली, तर या गुरुपौर्णिमेला माझी लक्ष्मी माझ्यासोबत आहे. आत्ता चार म तीन तीन महिने तिला पूर्ण झाले, चौथा लागलेला आहे. तर असं आहे, महाराजांच्याकडे फक्त मनापासून सेवा करायची आहे. आणि ज्यावेळी आपण मनापासून महाराजांची सेवा करतो ना, नक्कीच महाराज आपल्याला इतकं भरभरून देतात ना की आपल्याला काहीच काहीच मागायची गरज पडत नाही. म्हणून तुम्हा आका आता हे सांगण्याचं कारण का, तर मला काही त्यांच्या कमेंट सारख्या येतात की ताई तुम्ही मुलगी झाली तर मुलगी होण्यासाठी कोणती सेवा केली? तर बघा, मी मुलगी होण्यासाठी नाही, पण मी अशीच म्हणजे मला वाटलं म्हणून मी सेवा केली होती. माझी सगळ्यात आवडती सेवा स्वामीचरित्र सारामृत. तर स्वामीचरित्र सारामृताचे मी एकशे आठ पारायणाचा संकल्प करून सेवा चालू केली होती आणि त्या सेवेचं फळ मला महाराजांनी इतकं सुंदर दिलं, माझी राधनी मला दिली आणि तुम्हीसुद्धा नक्की करू शकता. आपले गुरुमाऊली नेहमी सांगतात की जो स्वामीचरित्र सारामृताचे शंभर पाठ करतो त्याच्या आयुष्यात एकही समस्या राहत नाही. शंभर म्हणण्यापेक्षा एकशे आठ, शंभर करा किंवा एकशे आठ करा, म्हणजे रोज एक पारायण तुम्ही करू शकता. तर एकशे आठ पारायण ज्याच्याकडून घडतात तो खरा भाग्यवान असतो, लक्षात घ्या. तर प्रेग्नन्सी राहिल्यानंतर मी म्हणजे चेक वगैरे केल्यानंतर गुड न्यूज कळाली, त्याच्यानंतर मी सेवा कंटिन्यू केली <clears throat> आणि सेवा तर आताही मी चालू करणार, पण आता मी अजूनही माझी सा स्वामीचरित्र सारामृत एकशे आठ पारायण करण्याची खूप इच्छा आहे, पण आत्ता मी सध्या तरी ते करू शकत नाही, कारण राधनी लहान आहे, प्रबल पण आहे. त्याच्यामुळे कसं असतं, आपल्याला सेवा करायची इच्छा असते, पण त्या म्हणजे आत्ता सध्या या कंडिशनमध्ये मी नाही आहे की ती ही सेवा मी करू शकेन. तर मी आता सध्या तरी या एकवीस दिवसामध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान केलं आहे, पण मी नक्कीच लवकर लवकरात लवकर एकशे आठ पारायण किंवा अकरा गुरुवार तरी मी नक्कीच चालू करणार आहे, कारण अकरा गुरुवार करून पण खूप दिवस झाले. प्रबल व्हायच्या आधी बहुतेक नाही, प्रबल झालेला, प्रबल व्हायच्या आधी एकदा केलेले आणि प्रबल झाल्यानंतर एकदा अकरा गुरुवार केलेले. आता परत एकदा करायची खूप इच्छा आहे. आणि कधीही सांगू का तुम्हाला, ज्यावेळी तुमच्या मनामध्ये एखादी सेवा करण्याची इच्छा आहे मनात येते, त्यावेळी ती महाराजांची इच्छा असते, लक्षात घ्या. म्हणून ज्या दिवशी तुमच्या मनात आले ना, नाही मला ही सेवा करायची आहे, चालू करा. त्या दिवशी तुम्ही वार बघू नका, वेळ बघू नका, गुरुवारच पाहिजे, हीच हीच वेळ पाहिजे, तीच वेळ पाहिजे, अजिबात नाही. तुम्ही सेवा चालू करा, नक्की ती महाराजांचाच तो काहीतरी संकेत असतो, बाबा चालू कर, चालू कर, इथून पुढं तुझं सगळं चांगलंच होणार आहे. तर का माहीत नाही मला त्यावेळी असं वाटलं की आपण आता एकशे आठ पारायणाला सुरुवात करूया आणि मी ती सुरुवात केली आणि अगदी एकाच महिन्यात मला गुड न्यूज मिळाली आणि त्याच्यानंतर मला मुलगी झाली. आणि म्हणजे प्रेग्नन्सी राहिल्यानंतरसुद्धा वाटतं ना की बाबा आता एक मुलगा आहे तर महाराजांनी मुलगी आता मला माग, पण मी असं महाराजांना म्हणजे काहीच मागितलं नव्हतं. महाराज तुम्ही जे द्याल ते मला मान्य आहे असंच मी म्हणायची. पण कुठेतरी इच्छा असते आपली, म आपली मनातल्या मनात की मुलगी एकतरी असावी घरामध्ये. मुलगी असली ना की एक वातावरण वेगळं असतं घरामध्ये, एक एक आनंद असतो. त्या मुल एक लक्ष्मी स्वरूप ती मुलगी असते आपल्या घरामध्ये.
म्हणून असं वाटायचं, पण मी महाराजांच्याकडे कधी मागितलं नव्हतं. पण महाराजांनी न मागता खरंच मला दिली. आणि हे सगळं सगळी ही लीला आहे ना, ही सगळी एकशे आठ स्वामींच्या एकशे आठ पारायणाची लीला आहे, याचाच चमत्कार आहे. म्हणून तुम्ही आयुष्यात येऊन एकदा तरी स्वामी चरित्र सारामृताचे एकशे आठ पारायण करा. खूप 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 सुंदर अनुभव तुम्हाला येईल. आणि तुमची कोणतीही समस्या असो, मग भले नोकरीची समस्या असो किंवा संततीविषयी असो किंवा लग्नाविषयी असो, कोणतीही समस्या असो, तुम्ही नक्की स्वामींचे एकशे आठ पारायण करा, संकल्पयुक्त करा. जर तुम्हाला कसे करायचे माहीत असेल तर नक्कीच याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर <clears throat> आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करते. हा व्हिडिओ करण्याचं कारण की काही ताईंनी कमेंट्स केल्या होत्या ती मुलगी होण्यासाठी कोणती सेवा, तर म्हणून मी हे सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.